मित्रांनो नमस्कार. बिहार विधानसभा निवडणुकीची आकडेवारी आता समोर आलेली आहे. निकाल नेमका काय लागणार आहे, कुणाच्या बाजूने लागणार आहे, या सगळ्या गोष्टी आता जवळपास स्पष्ट झाल्यात. पण या निकालामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ठरला तो म्हणजे महिला मतदार. महिला मतदारांनी इतकं भरभरून एन डी एला आणि खास करून nitish kumar यांना वोट केलं आणि त्यामुळे या सगळ्या महिला मतदारांमुळेच पुन्हा एकदा बिहारमध्ये एन डी ए सरकार स्थापन करेल अशी श-, अ, अ, असं चित्र दिसून येत आहे. अर्थातच अजून जोपर्यंत निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर अधिकृत आकडेवारी समोर येत नाही तोपर्यंत आपण अधिकृत याची घोषणा जरी करू शकलो नाही तरी आत्ता चित्र तेच दिसतंय. आणि याचं कारण म्हणजे महिला मतदार. कुठली योजना अशी होती ज्यामुळे महिला मतदार या एन डी एकडे आकर्षित झाल्या, त्या योजनेबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. गेम चेंजर योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आता तुम्ही म्हणाल ही तर महाराष्ट्रात राबवली गेली, पण मी आता महाराष्ट्राबद्दल बोलत नाहीये, मी बिहारबद्दलच सांगते. बिहारमध्ये देखील मुख्यमंत्री महिला रोजगार योजना या योजनेअंतर्गत महिलांच्या अकाउंटमध्ये दहा हजार रुपये टाकण्याची तरतूद करण्यात आली. त्यानंतर या योजनेचा मुख्य उद्देश हा आहे की महिला या सेल्फ सफिशियंट व्हाव्यात, स्वतःच्या पायावर महिलांनी उभं राहावं, छोटे उद्योगधंदे त्यांनी सुरू करावेत आणि त्यासाठी पहिली इन्स्टॉलमेंट त्यांच्या बँक खात्यामध्ये दहा हजार रुपयांची ही, अ, नितीश सरकारकडून ही टाकण्यात येणार आहे याची घोषणा झाली. आणि त्यानंतर दोन लाखांपर्यंत त्यांच्या अकाउंटमध्ये उद्योगधंद्यांसाठी पैसे हे देण्यात येणार होते अशी देखील आकडेवारी माझ्याकडे आत्ता आहे. अतिरिक्त मदत दोन लाखांची मिळणार होती, ये-, जेणेकरून महिला या कृषी असतील, हस्तकला असतील किंवा छोटे मोठे उद्योग या उभारू शकतात. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं या योजनेमध्ये आणखी एक तरतूद अशी होती की जीविका समूह आणि सामुदायिक संसाधन व्यक्ती या देखील या योजनांमध्ये त्यांना मदत करू शकतात या महिलांना. याच योजनेला विजयाची हमी म्हणजे गेम चेंजर योजना जसं मी मगाशी म्हणाले ती ठरली आहे. आता याची आकडेवारी आणि याच्या पार्श्वभूमी आपण समजून घेऊयात. सप्टेंबरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या योजनेची घोषणा बिहारमध्ये केलेली होती आणि मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेची सुरुवात तिथूनच झाली. त्यांनी ही घोषणा केली आणि या पंच्याहत्तर लाख महिलांपैकी प्रत्येकीच्या बँक खात्यामध्ये एकाच वेळी दहा हजार रुपये हे हस्तांतरित केले गेले. लक्षात घ्या, मोठी गोष्ट आहे. बिहार सारखं एक राज्य जिथे मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आहे, मोठ्या प्रमाणात स्थलांतर तितक्या लो-, तिथल्या लोकांनी वेगवेगळ्या राज्यांमध्ये केलंय, त्यातलं महाराष्ट्र देखील प्रामुख्याने महत्त्वाचं राज्य आहे. अशा राज्यामध्ये, ज्या राज्यामध्ये, बिहारबद्दल मी बोलतेय, ज्या राज्यामध्ये गरिबी ही प्रचंड प्रमाणात आहे त्या राज्यामध्ये दहा हजार रुपये एखाद्या महिलेच्या अकाउंटला थेटपणे येतात तेव्हा ती मोठी गोष्ट ठरते. जर महाराज, महाराष्ट्राचं आपण उदाहरण जर घेतलं, महिलांच्या अकाउंटमध्ये दीड हजार रुपये आले, त्या दीड हजार रुपयांनी देखील महिलांना मदत झालीच अर्थातच, आणि दर महिन्याला ते दीड हजार रुपये त्यांच्या अकाउंटला येत गेले. त्यामुळे महिला या, अ, महिला स-, महिलांनी बीजेपी सरकारला पसंती दाखवली, महायुतीच्या सरकारला पसंती दाखवली.
त्यानंतर आता बिहारमध्ये देखील तेच झालं. त्याच्या आधी मध्य प्रदेशमध्ये देखील लाडली बहीण योजना त्यांनी राबवली आणि त्यांना यश मिळालं. तर अर्थातच ही क्रोनॉलॉजी लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये यश मिळालं, मध्य प्रदेशमध्ये यश मिळालं. शेवटी महिला मतदार या निर्णायक ठरतात कुठल्याही जेव्हा निवडणुकीचा निकाल येतो त्यामध्ये त्या निर्णायक ठरतात मतदार. त्यामुळे त्यांना खुश करणं किंवा त्यांच्यासाठी स्पेसिफिक योजना राबवणं हे अतिशय महत्त्वाचं होतं. हे मागच्या आपण अनेक निवडणुकांमधून आपल्याला हे स्पष्ट दिसून आलंय. तशीच ही योजना बिहारमध्ये राबवण्यात आली आणि बिहारच्या एन डी एच्या विजयावर या योजनेने शिक्कामोर्तब केला. आता आता असं म्हणायला हरकत नाही, कारण अधिकृत आकडेवारी निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर येईलच थोड्या वेळात, पण जी आकडे आत्ता देखील समोर आलेत त्यांनी सुद्धा एक गोष्ट लक्षात येते की एन डी ए आणि nitish kumar खास करून त्यांचं जे डी यू पक्ष यांना बऱ्यापैकी लोकांनी पसंती दिलेली आहे, खास करून महिलांनी पसंती दिली आहे. आता आपण आकडेवारी बघूयात. एकोणीसशे एक्कावन्न ते बावन्न पासून दोन हजार वीस पर्यंत झालेल्या बिहार विधानसभा निवडणुकीत मतदारांची टक्केवारी तीन वेळाच साठ टक्क्यांपेक्षा अधिक गेली आहे. निवडणूक आयोगाच्या मते दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे या वर्षी जेव्हा निवडणूक झाल्या दोन्ही टप्प्यातील विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी सुमारे सहासष्ट पूर्णांक एक्क्याण्णव टक्के इतकी राहिली आहे. आणि जी ही जी टक्केवारी आहे ती दोन हजार वीसच्या निवडणुकीच्या आकडेवारीपेक्षा सुमारे दहा टक्के अधिक आहे. दहा टक्क्यांनी अधिक आहे म्हणजे खूप मोठ्या प्रमाणाचं अंतर दोन हजार वीसच्या आणि दोन हजार पंचवीसच्या मतदानाच्या टक्केवारीमध्ये आहे. हा एकंदरीत टक्का वाढण्याचं कारण महिला मतदारांनी पुढे येऊन यावेळेस भरभरून मतदान दिलंय आणि या सर्वात मोठा जो काही गेम चेंजर ठरल्या त्या महिला मतदार ठरल्या. जे बिहारी लोक बोलतात की खेला खेला होबे, ते यालाच म्हटलं जातं कदाचित, कारण की एकंदरीतच टक्केवारी इतकी वाढली आणि महिलांनी भरभरून मतदान केलं. आता महिलांनी दहा टक्क्यांपेक्षा अधिक मतदान केलंय, म्हणजे पुरुषांची मतदानाची टक्केवारी आणि महिलांची टक्केवारी जर आपण बघितली तर त्यामध्ये महिलांचं दहा टक्क्यांपेक्षा जास्त मतदान आहे. म्हणजे या दोन्ही टप्प्यात पुरुषांच्या तुलनेत कमीत कमी आकडेवारी मी सांगते चार लाख चौतीस हजार अधिक महिलांनी मतदान केलंय. म्हणजे टक्केवारीनुसार महिलांच्या मतदानाची टक्केवारी एकाहत्तर पूर्णांक सहा टक्के तर पुरुषांची बासष्ट पूर्णांक आठ टक्के इतकी राहिली आहे. अर्थातच महिला या गेम चेंजर ठरल्या, म्हणजे एकूणच पुरुषांच्या तुलनेमध्ये महिलांनी दहा टक्के अधिक मतदान केलंय. याच त्या महिला आहेत ज्या जीविका दिदीमध्ये देखील सामील झाल्यात. जीविका दिदी तीच योजना ज्याबद्दल मी बोलतीये, ज्यांच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये हे जमा झालेत. दहा हजार रुपये खात्यामध्ये थेट जमा झाले. त्या दहा हजार रुपयांनी बऱ्याच गोष्टी त्यांना घरामध्ये करता आल्या असतील. एक गोष्ट आपण लक्षात घ्यायला पाहिजे, महिलांच्या खात्यामध्ये थेट इतके पैसे जमा होणं ही त्यांच्यासाठी खरंच मोठी गोष्ट आहे, कारण कर्ता पुरुष घरात असतो, मागासलेलं ते राज्य आहे, त्यामुळे त्यांच्या हातात इतकी मोठी रक्कम येणं मोठी गोष्ट आहे. त्यामुळे अर्थात त्यांचं मत एन डी एला किंवा नितीश कुमार यांना जाणं ही साहजिक गोष्ट होती आणि ते त्यांनी केलं. त्यामुळे ही जी योजना आहे ती गेम चेंजर योजना ठरली. अर्थात काँग्रेसने महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशचं जर ॲनालिसिस केलं असतं, विश्लेषण समजून घेतलं असतं, मतदारांचा एक बिहेवियर असतो, एक पॅटर्न असतो मतदारांचा, त्यात महिला मतदारांचा, तो समजून घेतला असता तर कदाचित त्यांनी बिहारमध्ये त्याची अंमलबजावणी करू शकले ते असते, पण ते करू शकले नाहीत आणि महिला मतदारांचं सगळं जे काही प्रेम आहे ते एन डी ए आणि नितीश बाबू घेऊन गेलेले आहेत असं एकंदरीत लक्षात येत आहे. या संदर्भातले आणखी काही महत्त्वाचे अपडेट असतील ते आपण पाहणारच आहोत, पण ही गेमचेंजर योजना ठरलेली आहे इतकं मात्र नक्की.